फिटनेस किंवा health is a treasure. Really, indeed, a good health or fitness is really a treasure. पण आज आपण जे बघतो आहोत, करिअरच्या मागे धावताना, पैशाच्या मागे धावताना कुठेतरी याचा कुठेतरी आपल्याला समाजामध्ये विसर पडताना दिसतो आहे. भारतामध्ये हळूहळू हा भारत देश हा म्हणजे जो डायबिटीस नावाचा जो एक रोग आहे, आजार आहे, त्याची कॅपिटल हळूहळू आता भारत देश होणार आहे. आणि आज तरुणांमध्येही मोठ्या प्रमाणात डायबिटीसचं, शुगरचं प्रमाण दिसायला लागलेलं आहे. जवळपास काहीतरी सतरा की अठरा टक्के तरुणांमध्ये आज डायबिटीस आढळतो किंवा ब्लड प्रेशरची जे त्रास आहे तो पण दिसतो. असं एकंदर करिअरच्या मागे धावताना किंवा पैशाच्या मागे धावताना कुठेतरी फिटनेसकडे किंवा आपल्या हेल्थकडे नक्कीच आपलं दुर्लक्ष होत आहे. आणि म्हणजे आपल्या लोकसंख्येच्या याच्यामुळे म्हणा किंवा इतर गोष्टींमुळे म्हणा प्रचंड कॉम्पिटिशन आहे. पण हे सगळ्या कॉम्पिटिशनला फेस करत असताना जो स्ट्रेस असतो त्या स्ट्रेसला फेस करत असताना त्यालाही काही चांग चांगला मार्ग उपलब्ध आहेत, जेणेकरून आपण या कॉम्पिटिशनला, स्ट्रेसला कुठेही आपल्या तब्येतीवर किंवा फिटनेसवर परिणाम न न होऊ देता आपण या जीवघेण्या स्पर्धेला, ज्याला आपण कटथ्रोट कॉम्पिटिशन म्हणतो, त्यालाही आपण त्याचा सामना चांगल्या प्रकारे करू शकतो. तर मला वाटतं असे जे हेल्थ अँड फिटनेस कॅम्प्स असतात यातून हीच एक जाणीव जागृती त्यानिमित्ताने सर्व समाजामध्ये होत असते की करिअरच्या मागे धावताना किंवा पैशाच्या मागे धावताना आपल्या फिटनेसचा, आपल्या आरोग्याचा, स्वतःच्या तब्येतीचा विसर पडू देता कामा नये. शारीरिक आरोग्याबरोबरच तुमचं मानसिक आरोग्यही हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपण भारतीय म्हणून अतिशय सुदैवी आहोत, अतिशय आपलं म्हणजे भाग्य आहे की आपल्याकडे मेडिटेशन्सचे अनेक विविध प्रकार उपलब्ध आहेत. आणि मला वाटतं आपल्यापैकी प्रत्येकाने त्याचा एक कुठे ना कुठे त्याचा एक प्रयोग केलेला असावा, नसेल केला तर आपण करावा. आणि निश्चितपणे मेडिटेशन करून किंवा योगासनं करून एक चांगली मेंटल हेल्थ आपल्याला प्राप्त होऊ शकते.
एक संदेश आपल्याला पोचवायचा आहे, तो फक्त आपल्या अवतीभोवतीच तो राहिला पाहिजे ही अपेक्षा नाही. आपण एक मेसेंजर म्हणून शारीरिक फिटनेस क्लबचे एक शारीरिक मेसेंजर म्हणून आपण आपल्या क्षेत्रामध्ये काम केलं तर जे उद्घोषकांनी सांगितले या ठिकाणी हम फिट तो इंडिया फिट, तो हे ते जे तत्व आहे हे आपल्याला संपूर्ण भारतामध्ये पसरवता येणे सहज शक्य आहे. आणि आपण जर समजा हा तंदुरुस्तीचा म्हणजे निरोगी आयुष्याचा जर संदेश आपण आपल्या तळागाळापर्यंत आपल्या अवतीभोवती पसरवू शकलो तर निश्चितच या शारीरिक आरोग्याच्या विषयावर हा जो सप्ताह आपण घेतलेला आहे या सप्ताहाचं ते फलित असेल.